सोलापुरात बुधवारी आंतरभारती स्नेहमिलन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती अध्यक्ष प्राचार्य सुभाष शास्त्री यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आंतरभारती शाखा सोलापूरच्या वतीनं बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी नागेश करजगी ऑर्किड स्कूल, जुनी मिल कंपाऊंड, सोलापूर इथं आंतरभारती स्नेहमिलन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती अध्यक्ष प्राचार्य सुभाष शास्त्री यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्याचं उद्घाटन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आंतरभारती ट्रस्टचे अध्यक्ष पांडुरंग नाडकर्णी हे भूषवणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू इरेश स्वामी हे उपस्थित असणार आहेत. तर आंतरभारती ट्रस्टच्या उपाध्यक्षा संगीता देशमुख, अमर हबीब, प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी आदी मान्यवरांची उपस्थिती लाभणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
आंतरभारती नावाच्या त्या मासिकाचंही संपादन कार्य मी इथे सोलापुरातून 8 वर्षापासून करतोय. आपल्याच परिवारातला आहे, मी छोटा पत्रकार आहे. तर त्यांचं एक अधिवेशन, या आंतरभारती नावाच्या संस्थेचं अधिवेशन दरवर्षी एखाद्या आंतरभारतीच्या शाखेमध्ये वेगवेगळ्या शहरामधून होत असतं. गेल्या वर्षी अमरावतीला झालं, त्याच्या अगोदर इतर ठिकाणी झालं, उदगीरला वगैरे झालं, वसमतला वगैरे झालं. तर यावर्षी सोलापुरात आम्ही ते अधिवेशन घेतलेलं आहे आणि त्या अधिवेशनाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यातून पदाधिकारी, जे राष्ट्रीय पदाधिकारी, आंतरभारती राष्ट्रीय पदाधिकारी पुणेचे अमर हबीब असतील किंवा इतर लोक आहेत, आपल्याला नावं आहेत त्याच्यामध्ये, तर ते येणार आहेत आणि मार्गदर्शन करणार आहेत. आपल्या इथून प्रमुख वक्ते म्हणून श्रीकांत येळेगावकर त्या दिवशी सोलापूरच्या स्वातंत्र्य चळवळीतील आंदोलनाच्या संदर्भात वक्तव्य देणार आहेत.
या पत्रकार परिषदेस अरुण धुमाळ, सुनील वसाळे, प्राचार्य प्रेमानंद मेने, डॉक्टर अमिता जावळे आदी उपस्थित होते.